Sorry ass D J.
फिटर नमस्कार.
नमस्कार राजेभाऊ, नमस्कार.
हो, आपलं एक काम करा ना.
काय हो?
ते आपल्याकडे आहे ना जुनी गाडी आहे, तिथं पूर्ण जनरल करायचंय.
हम्म. बर, चालतं मग तुम्ही घेऊन या फक्त गाडी, आपण एकच नंबर म्हणून दिला.
बरोबर होईल ना? पण मी एक अं, मा- पण मला एक अंदाज सांगा ना, खर्च बिर्च किती येईल, किती नाही.
गावात कोणाच गाडी नाही अशी गाडी बनवू आपण. गाडी पाहिलं सांगा ना तुम्हाला अंदाज काय.
असं म्हणता का?
हो, गाडी पाहिजे का?
पण मग गाडी एक नंबर झाली बरं का?
हो, एकच नंबर.
हो, पाहिलं पाहिजे लोकांनी.
तुम्ही घेऊन या लगेच.
लगे लगेच आलो घेऊन. हो घ्या पीटर.
हो, काय आणलं तुम्ही हे?
गाडी आहे काय ही काय मग अहो, काय बाजून द्या ना रिपेअर करून एवढी.
ही काय गाडी आहे का आता? हिला काय गाडी आहे राजा भाऊ? तिला तसंच आहे ना, किलो रे का तुम्ही तिला?
हो.
तिची आकणी काही नाही, काहीच नाही तिला. कधी रिपेअर होईल?
अहो किलो नाही, तुम्ही हा शिटर बिटर सगळे नवे टाकून द्या.
नाव नाही तुम्ही, मी ते काम करणारच नाही.
अहो आणायची शंभर दिले यांना.
त्यांना इकून दोनशे द्या तुम्ही आता भंगारमध्ये इकून तिला, बरं का? ते पार तुम्ही यार बरोबर काय भारी गाडी आहे म्हणजे काय चांगली रिपेअर करायला होती.
धरा हो.